आंबोली जिल्हा परिषदेचे तरुण तडफदार युवा नेतृत्व माननीय श्री दिनेशदादा गावडे यांची सावंतवाडी शिवसेना तालुका प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तसेच पुढील वाटचालीस देखील खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना जिल्हाध्यक्ष संजू परब, माजी पंचायत समिती सदस्य राघोजी सावंत, माजी सरपंच आंबोली सुनील नार्वेकर, विभाग प्रमुख मायकल डिसोजा, विलास गावडे, शाखा प्रमुख हेमंत नार्वेकर, सातळी उपसरपंच स्वप्नील परब, नंदू गावडे, चौकुळ शाखा प्रमुख अभिजित मिस्त्री, तसेच सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, तरुण मंडळे व समस्त नागरिक आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघ.